सोयाबीन उत्पादकांच्या पाठीशी सरकार असून सोयाबीन उत्पादकांना अतिरिक्त पाच हजार रुपये सरकारनं दिल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. तसंच सोयाबीनसाठी किमान आधारभूत किंमत देणार असून सहा हजार रुपये प्रति क्विंटलला देणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोदी महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेतली आणि त्यामध्ये ते बोलत होते.
साथियों, हमारी सरकार सोयाबीन किसानों को संकट से उबारने को अलग से पांच हजार रुपये दे रही है। महायुति सरकार ने सोयाबीन का न्यूनतम समर्थन मूल्य छह हजार प्रति क्विंटल करने का भी वायदा किया है।
वाशिममधल्या कोंडाळ इथे एका शेतकऱ्यानं तीन एकर शेतीवर बिजवई कांद्याची लागवड केली आहे आणि या लागवडीमधून अडीच ते तीन लाख रुपये उत्पन्न या शेतकऱ्याला मिळणार आहे. शेतकऱ्यानं बिजवई कांदा लागवडीचं क्षेत्र वाढवलं आहे आणि एका एकरात पाच क्विंटल कांदा बीजाचं उत्पादन मिळतंय. प्रति एक क्विंटलला पन्नास हजारांचा दर मिळतो, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश मोहोळे यांनी.
वाशिम जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकांना फाटा देत बिजवई कांद्याकडे वळालेले आहेत. आपण बघू शकतोय, मी आहे सध्या कोंडाळा या शेत शिवारामध्ये आणि या शेतकऱ्यांनी जवळपास तीन एकरावरती या बिजवई कांद्याची लागवड केलेली आहे. जे पारंपरिक पिकं आहेत, गहू असेल, हरभरा असेल, याला सिंचन अधिक व रोगाचा प्रादुर्भाव अधिक होते, त्यामुळं त्यातून उत्पन्नसुद्धा चांगलं निघत नाही. त्यामुळे हे शेतकरी आता बिजवई कांद्याकडे वळालेले आहेत.
मागच्या वर्षी आम्ही सुरुवातीला अर्धा एक क्षेत्रात अर्धा एकर क्षेत्रातनी कांद्याचं लागवड केलं होतं, तर त्याच्यापासून आम्हाला जवळपास एकरी पाच क्विंटल असं उत्पन्न झालं आणि भाव पण त्याला पन्नास हजाराच्या आसपास मिळाला. त्याच्यामुळं आम्हाला फायदा झाला. तर आम्ही यावर्षी जवळपास दोन एकर क्षेत्रावर हे लागवड केलेलं आहे आणि यावर्षी जवळपास आता अडीच ते पावणे तीन लाखाचं एकरी उत्पन्न होईल अशी अपेक्षा आहे आणि पीक पण आमचं खूप चांगलं आहे सध्या.
गणेश मोळे, झी मीडिया, कोंडाळा, वाशिम.
यवतमाळमधल्या बाजारात सोयाबीनचे दर घसरले. सोयाबीनला चार हजार आठशे रुपये दर मिळायला हवा, मात्र केवळ तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयांचा भाव मिळतोय. भाव सोयाबीनला अशा प्रकारे कमी मिळतोय. शेतकऱ्यांना हमी भाव न मिळाल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि याबाबत घाटंजी बाजार समितीतल्या शेतकऱ्यांबरोबर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी.
विदर्भात सोयाबीनचं पीक हे नगदी पीक म्हणून ओळखल्या जातं आणि आता हे पीक शेतकऱ्यांच्या हाती आलेलं आहे. प्रचंड नैसर्गिक आपदांचा सामना केल्यानंतर शेतकऱ्यांच्या हाती पीक आलं, मात्र या पिकाला आता मातीमोल भाव मिळत असल्याचं चित्र आहे.
शेतकऱ्यांना सोयाबीन यावर्षी चांगलं पिकलं आहे, पण भाव नसल्यामुळे ते मातीमोल भावामध्ये विकल्या जात आहे आणि निवडणुकीचा हंगाम आहे, शेतकऱ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे आणि अडचणी इतक्या भयंकर असतात शेतकऱ्यांना आता माल घरी ठेवू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आपला माल विकत आहे, मातीमोल भावामध्ये विकत आहे. सोयाबीनचा हमी दर आहे चार हजार नऊशे, पण सोयाबीन जात आहे पस्तीसशे ते तीन हजार नऊशे पर्यंत. हा शेतकऱ्यावर प्रचंड अन्याय आहे. आम्ही शेती करतो, पंचवीस हजार रुपये एकरी खर्च येतो शेत सोयाबीन पिकवण्यासाठी आणि एकरामध्ये पंचवीस हजाराचे उत्पन्न होत नाही आत्ताच्या भाव फरकाने. त्यामुळे शेतकरी कधी अशा परिस्थितीमध्ये समृद्ध होऊ शकत नाही.
सोयाबीनचे शंभर रुपये जरी वाढले तरी तेलाच्या पिप्यावर भाव भाव वाढे. आज तसं न होता तेलाच्या पिप्याचे भाव वाढत आहे आणि सोयाबीनचे भाव कमी होत आहे. अशी उलटी परिस्थिती होऊन राहिली. सोयाबीन परवडून नाही राहिली.
जाऊया पुढच्या बातमीकडे. मावळमध्ये भात काढणीला आता वेग आलाय, मात्र कापणीसाठी मजुरांची कमतरता असल्यानं सर्व महिलांनी एकत्र येऊन भात कापणीला सुरुवात केली आहे. त्यामुळे पारंपरिक गाणी गात महिलांची भात कापणी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
बाई लागलं गाण्याचं गाण्याचं प्रचाराला जाण्याचं. प्रचाराला जाईना, घड्याळ निवडून देईना.